नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लहान मुलांना आहारात अंडे देण्याचे काय काय फायदे आहेत याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, हा व्हिडिओ नवनवीन पॅरेंट्ससोबत शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. संडे हो या मंडे, रोज खावा अंडे असं म्हटलं जातं आणि हे अगदी योग्य देखील आहे. लहान मुलांना आहारात अंडे देण्याचे भरपूर सारे फायदे आहेत. हाडांच्या मजबूतीसाठी, त्वचा तजेलदार करण्यासाठी, डोळे तेजस्वी ठेवण्यासाठी, उत्तम शारीरिक, उत्तम बौद्धिक वाढीसाठी, चेतापेशींच्या संरक्षणासाठी, शरीरात उष्णता, ऊर्जा निर्माण करण्यासाठी अंडे खूप उपयुक्त आहेत. अंड्यामध्ये प्रथिने, carbohydrate, choline, vitamin A, B, vitamin B six, vitamin B twelve, phosphate, iron, calcium, sodium, potassium, magnesium भरपूर प्रमाणात असते. अंड्यातील पिवळा बलक कोलिन असते, जे की मुलांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरते. अंड्यामधील व्हिटॅमिन ए केस, त्वचा आणि डोळ्यासाठी उपयुक्त असते. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी हाडांच्या मजबूतीसाठी, तसेच प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट वजन वाढीसाठी आणि शरीर बांधणीसाठी उत्तम असते. अंडे हे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि आयर्नची मात्रा जास्ती असल्यामुळे ॲनिमिया कमी करण्यासाठी खूप उपयुक्त असतात. अंड्यामध्ये असणारे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि कोलिन मुलांच्या बौद्धिक विकासामध्ये खूप सा खूप चालना देतात. अंडे हा हाय प्रोटीन डाएट मानलं जातं. एका अंड्यामध्ये साधारणपणे सहा ग्रॅम एवढी प्रोटीन मिळतं. शरीराची दररोजची प्रोटीनची गरज म्हणजे जेवढं बाळाचं वजन असेल तेवढं ग्रॅम प्रोटीन असतं. म्हणजे जर मुलाचे वजन पंधरा किलो असेल तर साधारणपणे पंधरा ग्रॅम अशी प्रोटीनची आवश्यकता असते. हे प्रमाण मुलं आणि मुलींच्या बाबतीत थोडंफार कमी जास्त असू शकतं. मग मुलांचं रोजचं प्रोटीन पूर्ण करण्यासाठी एका वेळी तीन ते चार अंडी द्यावी का? तर नक्कीच नाही. मुलांना दररोज फक्त एक किंवा जास्तीत जास्त दोनच अंडी द्यावी, त्यापेक्षा जास्ती नको. बाकीच्या प्रोटीनची आवश्यकता आपण इतर प्रोटीनयुक्त पदार्थांमधूनही भरून घेऊ शकतो. मासे, दूध, दुग्धजन्य पदार्थ, ओट्स, चिकन, बदाम, शेंगदाणे, चीज, मोड आलेली कडधान्य, भाज्यांच्या बिया, राजगिरा अशा पदार्थांमधूनही प्रोटीन आपल्याला मिळू शकतं. लहान मुलांच्या आहारात अंडे कधीपासून, किती प्रमाणात आणि कशा पद्धतीने समावेश करावे, अंडे देताना मुलांना कुठकुठली काळजी, विशेष गोष्टींची काळजी घेणं गरजेचं असतं, याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता. या चॅनलची या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
अंड्याचे एवढे फायदे आहेत, पण काही मुलांना अंड खाणं आवडत नाही. मग अशा वेळी मुलांना आवडतील अशा पदार्थांमधून अंड आपण मुलांना देऊ शकतो, जसं की fried rice, bread roll, paratha, egg fry, वेगवेगळ्या आकारात अंडे कट करून एग रॅप्स बनवून असे कुठलेही पदार्थ मध्ये अंड घालून आपण बाळाला ते देऊ शकतो. लहान मुलांना अंडे कुठल्या स्वरूपात कुठल्या पदार्थांमध्ये घालून देता येईल जेणेकरून मुलांना ते आवडतील अशा रेसिपीज आपण चॅनलवरती पाहू शकता. मुलांना सुरुवातीला आहारात अंडे देताना त्याची चव आवडेलच असे नाही. जर बाळाला तो पदार्थ आवडला नाही तर त्यासाठी जबरदस्ती करू नका, नाहीतर मुलांना तो पदार्थ खाण्यामधील आवड कमी होईल. परत काही दिवसांनी वेगळा पदार्थ करून मुलांना द्या. यातील कोणता ना कोणता पदार्थ मुलं आवडीने नक्की खातील. आणि एकदा अंड्याची चव आवडायला लागली की मुलं आपसुकच अंड्याचे सर्व पदार्थ किंवा उकडलेलं अंडही खायला लागतात. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. माझ्या मुलाला देखील सुरुवातीला अंड उकडून किंवा काही पदार्थांमधून खायला आवडत नव्हतं, पण अशा वेगवेगळ्या पदार्थांमधून अंड त्याला दिल्यानंतर आता तो अंड आवडीने खातो किंवा उकडलेलं अंडही तो व्यवस्थित खातो. काही मुले जर अंड आवड खातच नसतील तर त्यासाठी जबरदस्ती करू नका. काही दिवसांनी परत एकदा मुलांना अंडे ऑफर करून बघा, परत प्रयत्न करा आणि तोपर्यंत मुलांच्या आहारात बाकीचे पौष्टिक पदार्थ देता येतील याकडे मात्र विशेष लक्ष द्या. लहान मुलांना अंडे देण्यासाठी काही चविष्ट रेसिपीज आपण या चॅनलवरती पाहू शकता. त्यासोबतच लहान मुलांची कशी काळजी घ्यावी, हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, लहान मुलांसाठी भरपूर साऱ्या चविष्ट रेसिपीज, लहान मुलांच्या विकासातील भरपूर सारे महत्त्वाचे टप्पे, लहान मुलांच्या विकासाबद्दलची भरपूर सारी महत्त्वपूर्ण माहिती, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी याबद्दल भरपूर सारे उपयुक्त व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.